अपरशा तुझ्या बाण दुराला गळल्यावर मस्त धरलेलं का?
हा भरट्या साल्या, मास एवढं दांडगा आहे की तंगूस लावला की तंगूस तुटतो या, म्हणून दुरी लावल्या दुरी.
बर बर आवर.
बर बर, थांब जरा लांब टाकतो म्हणजे गावती. सध्या वड की तुझ्या आईला मोठा मासा गावला, वड लवकर, वड वड. आईच्या गावात कोणाच तर टंबरेला आलं वाटत.
तुमच्या आईला तुमच्या टमऱ्यात या मासं.
अरे ते आलं तुझं टंबरेला. ए देतो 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 भावा, वय दे वय दे.
जा ना.
जा जा. त्या आईला तुझं टंबरेला आलं वाटत. आता नको तिकडे टाकाय बाबा, इकडे टाकतो गड.
लंगडा आला रे आला, लंगडा आला, लंगडा आला रे, लंगडा आला आला.
अय परशा, अरे आरची आले आरची. अरे तिथे हिरवी गेलतो पवायला. आरची आले आरची.
अय काय बोंबाल तरी ती लंगड.
काय माहित काय ऐकू ना झालंय.
अरे हिरवी गेलतो पवायला. अरे आरची आले आरची, आरची हिरवी.
अरे लंगड्या काय ऐकू ना झालंय, काय म्हणतायस?
आरची आले आरची.
अ लंगड्या काय ऐकू ना ऐकू.
ए बुरट्यार बाहेर झालेस का काय? अरे आरची आले आरची.
तिथं आरची आली आरची. आय ग, आरचीच्या नादात लागलं तिच्या आईचं ते आरची. याड लागलं याड लागलं रे, रंगलं तुझ्यात याड लागलं रे, येऊ साथ येऊ.
हा परशा बुरट्या उठ, तुझ्या बाण गोट्यावड्या पाण्यात पावलेले. उठ चल, तिकडे आरची जाईल.
बर चल चल. त्या आईला आरची नादात डोसकं फुटलं माझं.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लाग.
ए लंगडे असाली आहे, तुम्ही कशाला करताय अंघोळ? मी एकटा जाणार आहे लोक आरचीला बघायला.
पहिला काय आम्हाला बी करू गेला.
तुमच्या आईला जावा तुम्ही, मी नाही जायत, जावा तुम्ही.
कर बाबा कर, आम्ही जातो कर.
तुमच्या आईला तुमच्या मी एकटा जाणार आहे तिकडे, तुम्ही कशाला करताय?
सुलगना उलगना जाळातल्या आतला.
दुखणं हे देखणं ग एकलच याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार वाड लागलं ग. चांद भासतो.
ए लंगडी आहे सल्या, कशाला आलायस?
ए, येऊ तिकडे का मला का
कशाला आलाय ते? कशाला आला? चल तुमच्या आईचं तुमच्या आईला एकटा जाणार आहे मी, मागणी यायला लागली. एकटा उडी मारणार आहे मी. असं का? आमच्या गावात लय खोल आहे वाटतं.
चल खाली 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 खाली.
ए लंगड्या, ए लंगड्या उठे जाऊ दे. ए लंगड्या सोड, ए सोड, ए सल्या लंगड्या, सल्या, ए लंगड्या सोड, ए तुमच्या आईला तुमच्या, ए सोड, ए जाऊ दे, ए लंगड्या सोड.
धर, धर, धर.
तुमच्या आईला तुमच्या बुरट्यानं कशाला ढकललं असं मला?
असं की बाबा, काय होतंय?
बरं आरची कुठं आहे?
ती बघ तिकडे उभा आहे.
कुठं आहे?
ती काय?
आईच्या गावात. अरे आरची नव, तो तर का प्रिन्स बाबा केस लावून आलायच वाटतंय या.
ए हे कन्या, निघ बाहेर.
बर बर आलो आलो. आरचे, रात्री तुमच्या घरावर कोणी बॉम्ब बिम टाकला होता काय?
नाही रे. का?
काय नाही, मग अशी का दिसायला लागलेस?
कशी दिसते?
काय कुठं कोळशाच्या खाणीला आग लागल्या का दिसतेस?
अरे 8 दिवस झाले मी उन्हात खोडक्या गोळा करायला जाते म्हणून अशी दिसते.
मग जरा फेरीन लावली, पावडर फिवडर काय तर लावून जा की.
जा घरला, मला शिकवायला लागला. फेरेन लावली लाव आणि पावडर लाव. जा घरला. ए तुम्ही निघता का नाही बाहेर?
चाल आलो.
परश्या, आरची काय तुला भाव दिना. मला काय वाटत नाही तुला पटेल ती.
मला बी असंच वाटतं, याला पटते बे आर्ची.
बुरट्या, आरची मला पटत नाही. नाही 2 दिवसात आरचीला पटवली का नाही, नाव बदलून ठेवून नाव बदलून.
परश्या, तिकडे बघ, आरची आली.
पास वो आने लगे जरा जरा, नजरें चुराने लगे जरा जरा, दिल पे वो छाने लगे जरा जरा. तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे.
परश्या, कसली लका बघत होती आरची, पाक खोळी झाल्या लका.
मग काय, आपला विषयच हार्ड असतो.
भावा जमतंय वाटतं मग तुझं.
मग काय, आहा पाकच खुळी झाली आरची माझ्या प्रेमात. आहा खुळी झाली नुसती खुळी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
बरं येतर भावन.
आलो रे, जातो. ओके. झाले आरची खोळी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
कसं काय आत्या, हाय का बरं?
हाय की बरं, चालले शेंगा फोडायच्या.
परश्या आला का बाहेर? आरची आल्या. आईच्या गावात.
वर्षा पाकच खुळी झाली आरची.
मग काय नका.
पुरी बारक्या पोरांची बी सायकल चालवतेस व्हय?
होय, बारक्या पोरांची तीन चाकी बी सायकल झाली होती मी.
बरं आहे बाई तुझं. कोणाच्यातली ग तू?
खालच्या गल्लीतली अर्चना आहे, अर्चना.
मग इकडं कुणीकडे सायकल घेऊन निघाल्यास?
घरातली सगळी कामं झाली ती, आता खोडक्या गोळा करायला निघालो.
मग जा जा.
आता मी थेट शेतात जाणार आहे.
अगं जा की मग.
आता मी थेट शेतात जाणार आहे.
अगं जा की टावळ्या शेतात जाणार.
आजी, राग यायला काय झालं?
डुचके, आमची पोरं खोळी करायला शिवी थल वाटायला लाग. मी पण सैराट पिक्चर बघितलाय.
आजी, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
डुचके, परत आली तर पडासूर मारीन. ए परश्या, बाहेर ये.
काय काय?
त्या आरतीच्या नादा लागला तर टांगड्याच मोडी.
बर बर, नाही ना आता लागत, झोपतो आत. ए लागले आपण की जरा उशीर झाला.
आलो की क्या.
आरची कुठं आहे पण?
हो, ती बघ तिकडे थांबल्या.
हाय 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 बघ.
काय किती उशीर, डोळं पांढरं झालं माझं तुमची वाट बघून.
डोळं पांढरं याच्या वाटणीची तू पांढरी झाली असतीस बरं झालं.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही,
चला तुम्हाला आमचं शेत दाखवते.
चल चला. ए लंगड्या असाल या.
परशा, हे सगळं दिसतंय का नाही?
हे सगळं तुमचंच आहे बरोबर का नाही?
नाही नाही, शेजाऱ्याच आहे.
अरे रे, मग पुढं ती उसाचं रान दिसतंय ती सगळं तुमचं आहे बरोबर का?
नाही, ती पण शेजाऱ्याच आहे.
अगं मग तुमचं काय आहे?
आमची रत्ताळ आहे ती.
हा,
म्हणजे आम्ही 2 गुंठ्यात रत्ताळ गेली ती.
2 गुंठ्यात रताळी केली ती म्हणजे तुम्हाला 2च गुंठ रान आहे.
होय होय, हे की नाही तुमचं काय रे सारखं सारखं आमच्या मागणं?
अगं जोडीदार आहे ती आरची माझं ती.
असू दे, जरा आम्हाला प्रायव्हसी दे की नाही दगडे घालीन.
अगं आरची, अगं आरची माझं
अय तू पण गप, नाही तुला पण दगडे घालीन.
बर बर.
काय बघतोयस माझ्याकडे?
काय नाही.
मगाच्याने एक टक लावून बघतोयस माझ्याकडे.
अर्चे, मला खरंच वाटत ना तू इथं आल्यास मी तुझ्याबरोबर बोलतोय.
अरे खरंच मी इथं आले.
आई शपथ खरं वाटणार अर्चे.
आता खरं वाटतंय?
नाही खरं वाटणार.
आता खरं वाटतंय?
नाही अजून नाही खरं वाटत.
आता खरं वाटतंय?
नाही नाही खरं वाटत.
तुला खरं वाटतंय ना? तुला खरं वाटतंय ना?
पटलं पटलं अर्चे, तू इथं आल्यास मी पण आलो इथं बोलतेस माझ्यावर. पटलं मला, पटलं पटलं मला. अर्चे ऐक की, मला तू लय आवडते.
मला पण तुला आवडतो.
खरंच आहे?
खरंच आईला बोलू.
आता आईला कशाला बोलू?
अरे इंग्रजीत म्हणत नाही तुझ्या आईला बोलू काहीतरी.
ते आईला बोलू काहीतरी नव, I love you असते ती.
हा हा तीच तीच I love you काय ती.
हा बरं अर्चे, मला तुझा फोन नंबर दे.
ठीक आहे, 96 65 62 8 99.
अगं अर्चे, पण माझ्याकडे मोबाईल नाही. मला मोबाईल घ्यायला 5000 रुपये दे की.
इधर.
Thank you thank you Arche.
प्रिन्सदादा आले तिकडे, पळ पळ.
अर्चे जातो मी.
ए थांबा. हॅलो.
हॅलो अर्चे, मला तुला भेटायचं आहे.
मला पण तुला भेटायचं.
अगं मग ये की लवकर, मी तुमच्या शेताजवळ येऊन थांबलो या.
थांब थांब, 5 मिनिटात आले.
अय अर्ची यायला लागल्या. अरे लंगड्या, अर्ची यायला लागल्या.
विशाल बाबा.
लय उशीर झाला काय रे मला यायला?
नाही नाही, टाइमात आल्यास.
ए तू काय गुटखा बिटका खाल्लायस काय? अरे काय नाही म्हणतोय, तोबरा भरलेला दिसतोय की. कशाला का तसलं काय पण खाता?
जाक थुकून ये जा.
तू खातोस काय तसले?
नाही ना, आई शपथ नाही.
नाही, आम्ही दोघे बी नाही खायचं तसलं.
का मग खोळी यायचं दोघे.
अर्चे, तू तंबाखू खातीस बी?
कवा तर आपले टाइमपास.
बरं अर्ची वहिनी, मला डबल मला पण व्हायचं.
बुरट्या काय मला डबल. चल घरला जा तुझ्या आईला तुझ्या. चल घरला. थांब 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 घरला. लंगडे मग डबल म्हणते तंबाखू. अर्चे चल आपण तिकडे जाऊन बोलत बसूया. अर्चे मला तू लय आवडतीस.
परशा मला पण तू लय आवडतोस.
ए अर्चे टाक की तंबाखू.
ए जरा गे बस.
आची आची ए टाक की अर्चे ती टाक.
माझी तर लोक टाकलीस, माझी तर लोक टाकलीस.
ए नका अर्चे, ए नका नका.
आधीच पुढे 13 रुपयाला झाले, मी कसे तर पुरवून पुरवून खात्या.
जा तुझ्या आईला सारखे मारते, जा तुम्ही जातो.
परत टाक. ए नाही नाही नाही, परत नाही मारत, परत तंबाखू पण नाही काय. बस बस.
असं का?
परशा ऐक की, आपला नदी काठीला 5 मजली बंगला असणार, बंगल्याच्या बाजूला झुळझुळ होणार पाणी.
बोल की. अगं अर्चे, आपला 5 मजली बंगला नसणार, झोपडी असणार, साधी झोपडी.
ए तू गबस, 5 मजली बंगला असणार
बर बर, बंगला असणार आणि मी रोज कामावर जाणार.
आणि मी तंबाखूची गोळी लावून तुझ्या चौकटीत वाट बघत बसणार.
तुझ्या आईला तुझ्या म्हणजे परत तंबाखू खाणार. जा जातो.
ए नाही नाही नाही, बस बस, बिना तंबाखू खाता तुझी वाट बघत बसणार.
बर बर. हॅलो.
अरे परशा, अरे गाडीचा हप्ता भरणारच का गाडी उचलून येऊ?
बर बर, भरतो भरतो, 2 दिवसात भरतो. अर्चे, माझा गाडीचा हप्ता द्यायचा आहे, मला 10,000 रुपये पाहिजे दिकी.
ही धर धर, तुझ्यासाठी काय पण.
बर बर, thank you अर्चे, जातो.
हा हा, हळू जा.
हा.
जुळली झाली रे.
अरे परशा, लॉटरी बिटरी लागली काय तुला?
नाही रे बाबा, कुणाला सांगू नको. आर्ची नावाची एक पोरगी मला पटल्या, नुसती खुळी झाल्या माझ्या प्रेमात. अरे आर्चीला म्हटलं एकदा, आर्चे मला मोबाईल घ्यायला 5,000 रुपये दे की, लगेच 5,000 रुपये काढून दिले. परत आणि मला पैसे उकळायचे होते म्हणून मी जोडीदाराला सांगितलं मला फोन करतो, गाडीचा हप्ता पाहिजे म्हणून. मग त्याचा मला फोन आला, मग आर्चीला म्हणलं आर्चे मला गाडीचा हप्ता भरायचा आहे, 10,000 दे की, लगेच काढून दिले. नुसती खुळी आहे बघ आर्ची, मेंटल आहे नुसती मेंटल. बाबा, मी ज्या महान मुलीबद्दल तुला सांगत होतो का नाही, तीच अर्चना.
परशा,
अरे नका अर्चे, अरे नका.
माझ्या पण.